लाक्षागृहातून सुटका, एका कपटी कटाची रोमांचक गाथा. हस्तिनापूरच्या राजदरबारात नेहमीच एक अदृश्य संघर्ष धुमसत होता. धृतराष्ट्र राजा असले तरी त्यांचा पुत्र दुर्योधन आणि त्याचे 100 भाऊ कौरव यांना सत्ता आणि सिंहासनावर पूर्ण हक्क हवा होता. दुसरीकडे पांडुराजाचे पुत्र युधिष्ठिर, भीम, अर्जुन, नकुल आणि सहदेव त्यांच्या सात्विक स्वभावामुळे आणि पराक्रमाने प्रजेमध्ये अत्यंत प्रिय होते. विशेषतः बलवान भीम आणि अलौकिक धनुर्धर अर्जुन यांची कीर्ती चोहोकडे पसरली होती. पांडवांच्या या लोकप्रियतेमुळे दुर्योधनाच्या मनात ईर्ष्या, द्वेष आणि भयाची भावना सतत वाढत होती. त्याला वाटत होते की पांडव जिवंत असेपर्यंत त्याला हस्तिनापूरच्या सिंहासनावर निर्विवाद राज्य करता येणार नाही. त्याचे मामा शकुनी आणि मित्र कर्ण हे त्याला सतत पांडवांविरुद्ध भडकावत असत. धृतराष्ट्र आपल्या पुत्राच्या मोहपाशात इतके अडकले होते की ते दुर्योधनाच्या अन्यायी कृत्यांकडे दुर्लक्ष करत होते. एक दिवस दुर्योधन, शकुनी आणि कर्ण यांनी एक भयावह कट रचला. पांडवांना कायमचे संपवण्यासाठी त्यांनी एक योजना आखली. मामा, हे पांडव आता हस्तिनापुरात राहणे माझ्यासाठी धोक्याचे आहे. प्रजेमध्ये त्यांची लोकप्रियता वाढत आहे. मला त्यांना येथून दूर करायचे आहे आणि तेही कायमचे, दुर्योधन चिडून म्हणाला. शकुनी हसला. भाच्या, चिंता नको, माझ्याकडे एक युक्ती आहे. आपण त्यांना वारणावत नावाच्या रमणीय प्रदेशात पाठवू. बहाणा करून की तेथे एक उत्सव आहे आणि त्यांनी तो पाहण्यासाठी जावे. तेथेच आपण त्यांच्या मृत्यूची व्यवस्था करू. त्यानुसार दुर्योधन आणि शकुनी यांनी राजा धृतराष्ट्राला पटवले की पांडवांनी आपल्या आई कुंतीसह वारणावत येथे होणाऱ्या एका मोठ्या जत्रा व शिवोत्सवात सहभागी व्हावे. पिताश्री, पांडव खूप दिवसांपासून हस्तिनापुरातच आहेत. वारणावतचा उत्सव पाहिल्यास त्यांचे मन रमून जाईल. तेथील निसर्गरम्यता त्यांना आवडेल, दुर्योधन गोड बोलला. धृतराष्ट्रालाही वाटले की पांडवांनी बाहेर जाऊन थोडे मन रिजवावे. त्यांनी पांडवांना वारणावतला जाण्याची आज्ञा दिली. पांडवांना आणि कुंतीला राजवाड्यापासून दूर पाठवण्याची दुर्योधनाची ही केवळ एक चाल होती. यामागे त्याची विनाशकारी योजना दडलेली होती. वारणावतला पोहोचल्यावर दुर्योधनाने त्यांच्यासाठी एका खास राजमहालाची व्यवस्था केली होती. हा राजमहाल दिसायला भव्य आणि सुंदर होता, पण तो आतून पूर्णपणे जळणाऱ्या पदार्थांनी बनवलेला होता. लाख, राळ, मेण, जूट आणि तूप यांचा वापर करून तो तयार करण्यात आला होता. यालाच लाक्षागृह असे म्हटले गेले. या कटाची माहिती गुप्तहेरांमार्फत धर्मात्मा विदुर यांना मिळाली. विदुर हे धृतराष्ट्रांचे बंधू आणि पांडवांचे हितचिंतक होते. त्यांना जेव्हा या कपटी योजनेची माहिती मिळाली तेव्हा त्यांचे हृदय दास्य झाले. त्यांना पांडवांचा जीव वाचवायचा होता, पण दुर्योधनाच्या भीतीने ते उघडपणे काहीच करू शकत नव्हते.
पांडव वारणावतला जाण्यासाठी निघाले तेव्हा विदुर त्यांना निरोप देण्यासाठी आले. गर्दीत कुणालाही संशय येऊ नये म्हणून विदुरांनी युधिष्ठिराला संस्कृतमधील सांकेतिक भाषेत हा कट समजावून सांगितला. विदुर म्हणाले, अग्नीचा गुण उष्णता आहे आणि तो लोखंडाशिवाय इतर सर्व गोष्टी जाळून भस्म करतो. जे लोक थंडीपासून वाचण्यासाठी आगीचा वापर करतात त्यांना आग लावणाऱ्यांपासून सावध राहिले पाहिजे. उंदीर जसा आपल्या बिळात सुरक्षित राहतो तसा सुरक्षित मार्ग शोधावा. युधिष्ठिर हे अतिशय बुद्धिमान आणि दूरदृष्टीचे होते. विदुरांचे हे सांकेतिक बोलणे ऐकून त्यांना लगेच दुर्योधनाचा कट समजला. त्यांना कळून चुकले की हे लाक्षागृह त्यांचे मृत्यूचे घर बनणार आहे. त्यांनी शांतपणे विदुरांचे आभार मानले आणि आपली चिंता इतर कुणालाही दिसू दिली नाही.
वारणावतातला पोहोचल्यावर पांडवांना त्या भव्य लाक्षागृहात राहण्याची व्यवस्था करण्यात आली. बाहेरून सुंदर दिसणारा तो महाल आतून मात्र मृत्यूचा सापळा होता. युधिष्ठिराने आपल्या बंधूंना आणि कुंतीला धीर दिला. आई, बंधूंनो, आपल्याला सावध राहावे लागेल. हे घर आपल्यासाठी सुरक्षित नाही. आपण खूप हुशारीने वागले पाहिजे. युधिष्ठिराने भीमाला बोलावले आणि सांगितले की त्यांना विदुरांनी दिलेल्या सूचना आठवत आहेत. भीमा, हे घर लाखेचे बनलेले आहे. आपल्यावर मोठा धोका आहे. भीम रागाने म्हणाला, मी आत्ताच या दुर्योधनाचा अंत करतो. हे किती मोठे पाप आहे. युधिष्ठिर म्हणाले, शांत हो भीमा, आता राग अनावर करून काही होणार नाही. आपल्याला शांत डोक्याने विचार करून येथून बाहेर पडण्याचा मार्ग शोधायला हवा. इतक्यात विदुरांनी पाठवलेला एक कुशल शिल्पकार, ज्याचे नाव खानक होते, तो पांडवांच्या भेटीला आला. तो हुशार आणि निष्ठावान होता. त्याला विदुरांनी लाक्षागृहात एक गुप्त बोगदा खणून पांडवांना पळून जाण्यासाठी मदत करण्याची आज्ञा दिली होती. खानक पांडवांना भेटला आणि त्याने गुप्तपणे युधिष्ठिराला सांगितले, महाराज, मी विदुरांनी पाठवलेला आहे. मला या घरातून बाहेर पडण्याचा गुप्त मार्ग बनवण्याची आज्ञा मिळाली आहे. पांडवांनी खानकाचे स्वागत केले आणि त्याला गुप्तपणे काम करण्याची परवानगी दिली. लाक्षागृहाच्या अगदी आतमध्ये एका निर्जन ठिकाणी खानकाने अत्यंत गुप्तपणे एक बोगदा खणायला सुरुवात केली. तो दिवसभर काम करत असे आणि रात्री पांडवांना सुरक्षितपणे झोपायला मदत करत असे. पांडवांनीही त्याला या कामात मदत केली. युधिष्ठिर आणि भीम रात्रीच्या वेळी खानकाला मदत करत असत. युधिष्ठिरांनी बाहेरचे वातावरण आणि शत्रूंच्या हालचालींवर लक्ष ठेवले, तर भीमाने आपल्या प्रचंड ताकदीने माती काढण्याचे आणि दगड बाजूला करण्याचे काम केले. बाहेरून कुणालाही संशय येऊ नये म्हणून पांडव दिवसभर सामान्य आयुष्य जगत असल्याचे नाटक करत राहिले. ते सामान्य लोकांमध्ये मिसळत, जत्रेत जात आणि राजकारभाराचे नाटक करत राहिले. जवळजवळ काही दिवसांतच खानकाने लाक्षागृहाच्या मधोमध सुरू केलेला बोगदा थेट गंगेच्या किनाऱ्यावर घेऊन गेला.
तो बोगदा इतका मोठा होता की त्यातून एकावेळी एक व्यक्ती सहज जाऊ शकली. पांडवांनी आता सुटकेचा श्वास घेतला, पण अजूनही धोका टळला नव्हता. त्यांना दुर्योधनाला त्यांच्या मृत्यूची खात्री पटवून द्यायची होती. एके दिवशी संध्याकाळी पांडवांनी जत्रेतून परत येणाऱ्या लोकांकडून काही महत्त्वाची माहिती मिळवली. त्यांना समजले की त्या रात्री दुर्योधनाने लाक्षागृहाला आग लावण्यासाठी गुप्तपणे काही लोक पाठवले आहेत. ही माहिती मिळताच युधिष्ठिराने त्वरित कृती करण्याचा निर्णय घेतला. ती रात्र काळरात्र ठरली होती. पांडवांनी आपल्या आई कुंतीसोबत जेवण केले. त्यांनी आपले सर्व महत्त्वाचे सामान, शस्त्रे आणि थोडे धन आपल्या जवळ घेतले. लाक्षागृहाच्या आसपास दुर्योधनाने पाळत ठेवण्यासाठी काही सैनिक ठेवले होते. त्यांना पांडवांचा, त्यांच्या सैनिकांचाही बंदोबस्त करायचा होता, पण त्यांना रक्तपात टाळायचा होता. मध्यरात्रीच्या सुमारास पांडवांना बाहेरून काही हालचाल जाणवली. दुर्योधनाने पाठवलेले गुन्हेगार लाक्षागृहाला आग लावण्यासाठी आले होते. आता वेळ नव्हती. भीमाने ताबडतोब बोगद्याचे प्रवेशद्वारावर जाऊन तो उघडला. "आई, आपण आता निघायला हवे," युधिष्ठिर कुंतीला म्हणाले. कुंती म्हणाली, "मुलांनो, आपण सुखरूप बाहेर पडू. मला तुमच्यावर पूर्ण विश्वास आहे." भीमाने लाक्षागृहाच्या आतमध्ये काही ठिकाणी आग लावण्यास सुरुवात केली. ही आग नियंत्रित होती, जेणेकरून ती खूप वेगाने पसरेल, पण त्याचवेळी पांडवांना बाहेर पडायला पुरेसा वेळ मिळेल. लाखेचे घर असल्यामुळे आग प्रचंड वेगाने पसरू लागली.
आगीच्या ज्वाळा गगनाला भिडू लागल्या. बाहेरून पहारा देत असलेल्या सैनिकांना वाटले की त्यांची योजना यशस्वी झाली आहे. त्यांनी आनंद व्यक्त केला आणि दुर्योधनाला ही बातमी देण्यासाठी धावले. या गोंधळात पांडव आणि कुंती यांनी खाणकाने खणलेल्या गुप्त बोगद्यातून बाहेर पडणे सुरू केले. प्रथम कुंती, त्यानंतर युधिष्ठिर, नकुल, सहदेव, अर्जुन आणि शेवटी भीम. भीम सर्वात शेवटी आला, कारण त्यानेच आग लावली होती आणि तो खात्री करत होता की सर्वांना सुरक्षितपणे बाहेर पडायला पुरेसा वेळ मिळावा. बोगद्यातून बाहेर पडल्यावर ते थेट गंगेच्या काठी पोचले. तिथे विदुर यांनी आधीच एका नावाड्याची व्यवस्था करून ठेवली होती. नावाडी त्यांना सुरक्षितपणे पलीकडच्या काठावर घेऊन जाण्यासाठी तयार होता. आगीच्या लखलखत्या ज्वाळांनी संपूर्ण वारणापत नगरी उजळून निघाली होती. सर्वत्र हाहाकार माजला होता. लोक धावपळ करत होते. लाक्षागृहाला आग लागली, पांडव आत आहेत, अशा आरोळ्या ऐकू येत होत्या. गंगेच्या पलीकडे पोहोचल्यावर पांडवांनी सुटकेचा निश्वास टाकला. आता ते सुरक्षित होते, पण त्यांना माहीत होते की त्यांचा वनवास अजून संपलेला नाही. त्यांना आपली ओळख लपवून काही काळ अज्ञातवासात राहावे लागणार होते.
त्यांनी खाणकाचे आभार मानले आणि त्याला परत हस्तिनापूरला सुरक्षितपणे पाठवले. हस्तिनापुरात जेव्हा दुर्योधनाला बातमी मिळाली की लाक्षागृहाला आग लागली आणि पांडव व कुंती त्यात जळून खाक झाले, तेव्हा त्याला खूप आनंद झाला. त्याने स्वतःला हस्तिनापूरचा निर्विवाद राजा मानले. पण त्याच्या मनाला समाधान मिळाले नाही, कारण त्याला पांडवांचे मृतदेह सापडले नाहीत. त्याला थोडा संशय होता, पण त्याने तो दाबून टाकला. दरम्यान पांडवांनी आपला वेश बदलला. त्यांनी सामान्य भिक्षुकांचे रूप धारण केले आणि ते जंगलांमधून भटकू लागले. त्यांना माहीत होते की त्यांच्या आयुष्यातील एक मोठा अध्याय आता संपला आहे आणि एक नवीन संघर्षमय प्रवास सुरू झाला आहे. लाक्षागृहातून सुटकेच्या या घटनेने महाभारताच्या कथेला एक महत्त्वाचे वळण दिले. या घटनेमुळे कौरवांचा कपटीपणा आणि पांडवांची सहनशीलता, बुद्धिमत्ता व एकजूट सिद्ध झाली. भविष्यात होणाऱ्या महायुद्धाची ही पहिली ठिणगी होती, ज्यात धर्म आणि अधर्माचा संघर्ष अटळ होता. पांडवांचा अज्ञातवास आणि त्यानंतरचा परत येण्याचा प्रवास हा त्यांच्या जीवनातील एक कठीण पण त्यांना अधिक बलवान बनवणारा काळ ठरला. यातूनच त्यांनी धर्माचे महत्त्व आणि न्यायासाठी लढण्याची प्रेरणा घेतली.
मला आशा आहे की ही कथा तुम्हाला नक्की आवडली असेल. व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक नक्की करा आणि कमेंटमध्ये जय श्रीकृष्ण नक्की लिहा.